नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नोकरीचे आमिष दाखवून शेतकरी कुटुंबाला 5 लाखाचा गंडा. पोलीस अधीक्षक यांनी 420चा गुन्हा दाखल करण्याच्या दिलेल्या आदेशाला जामखेड पोलीस स्टेशनचे निरीक्षक व कॉन्स्टेबल यांनी दाखवली केराची टोपली. 5 लाखाचा गंडा घालणाऱ्या आरोपीला पोलीस पाठीशी घालत असल्याने शेतकरी शिंदे कुटुंबियाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. अहमदनगर जामखेड येथील सदाफुले वस्ती येथे राहणाऱ्या शेतकरी कुटुंबातील अलका नामदेव शिंदे हे असून यांच्या मुलाला नोकरीला लावून देतो म्हणून 5 लाखाची फसवणूक केलेल्या आरोपीवर 420चा गुन्हा दाखल करण्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आदेश दिले असता देखील जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील व पोलीस कॉन्स्टेबल जितेंद्र सरोदे यांनी आदेशाला केराची टोपी दाखवून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करत असून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करीत असल्याने शिंदे कुटुंबियांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले. पोलीस अधीक्षकांची भेट घेतली त्यावेळी पोलीस अधीक्षकांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश देऊन देखील गुन्हा दाखल होत नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू करण्यात आले आहे. अलका शिंदे म्हणाले की वरील तिघांवर अद्यापही गुन्हा दाखल करण्यात आलेला नसून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनात केली आहे. यावेळी अलका शिंदे, विठ्ठल कदम, हिम्मत शिंदे, रंजना शिंदे आदी उपस्थित होते.
मी अलका नामदेव शिंदे, राहणार जामखेड. तर माझा मुलगा सौरभ विठ्ठल कदम याची जी 5 लाख रुपयाची अण्णा सावंत, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष अण्णाजी सावंत, यासिन शेख आणि विठ्ठल आदिनाथ सावंत या तिघांनी जी संगनमतांनी नोकरीचे खोटे आमिष दाखवून जी फसवणूक केलेली आहे, आम्ही गेले 2.5 महिने पाठपुरावा करूनही या तिघावरती गुन्हा दाखल केला जात नाही. तरी या तिघावरती गुन्हा दाखल करू आमची जी फसवणूक 5 लाखाची झालेली आहे ते 5 लाख त्वरित मिळावे आणि 5 लाख जर मिळाले नाही किंवा गुन्हा जर दाखल नाही केला तर हे आमचं आमरण उपोषण कायम चालू राहील. रिपीट सगळं.
त्यानंतर.
नाही नाही, माझ्या मुलाची जी फसवणूक झाली ना नोकरीचे खोटे आमिष दाखवून, त्यांनी मुलाला काय सांगितलं, माझे मंत्रालयामध्ये ओळखीत, मंत्र्याची पे माझे ओळखीचे, त्यांचे आणि माझे चांगले संबंध, असं खोटं सांगून मुलाला खोटं नोकरीचं आमिष दाखवून जी फसवणूक केली, जे 5 लाख रुपये घेतलेले आहेत, तरी ते 5 लाख रुपये मिळण्यास, 5 लाख रुपये तर दिलेच नाही. त्यासाठी आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी 2.5 महिने जामखेड पोलीस स्टेशनला चकरा मारत आहोत, तरी परंतु गुन्हेगारांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्यांच्यावर गुन्हा काही दाखल केला जात नाही. तरी त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा व आमचे 5 लाख रुपये मिळावेत, अन्यथा हे आमचं जे उपोषण हे चालूच राहील.
हा, मी विठ्ठल किसन कदम, रिटायर्ड शिक्षक असून माझे दोन मुलं आहेत. दोन मुलापैकी एक मुलाला नोकरी, एक मुलाला नोकरी नव्हती, म्हणूनसाठी आम्ही प्रयत्न करत होतो. परंतु एक जणांनी म्हणजे सावंत, या सावंतने आणि दुसरे जे आरोपी आहेत ते आरोपी यासीन म्हणून यांनी आणि विठ्ठल ज्ञानेश्वर सावंत या तिघांनी संगनमत करून माझ्या मुलाला या ठिकाणी असंच सांगितलं की तुला मी परमनंट नोकरी लावून देतो, परंतु आणि तुम्ही तुझ्या आईवडिलाकडून 15 लाख रुपये मला द्यावे लागतील. आता लोक परिस्थिती कशी आहे यावरून मुलाला असं वाटलं की सर्वसाधारणपणे 50,000ची नोकरी महिन्याला मिळते म्हणलं, तो प्रभावित झाला. तसा तो सरकारी दवाखान्यामध्ये डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून 10,000वर काम करत होता. तर त्यांनी त्याच्यानंतर आईला सांगितलं, आई रिटायर्ड म्हणजे सिस्टर आहेत, आणि आईला सांगितलं. आईला असं वाटलं की याचा प्रश्न मिटला म्हणजे आम्ही निवांत झालो. पर नंतर तिने ठीक आहे म्हणले. बऱ्याच वेळेस पाठीमागे लागल्यानंतर म्हणजे त्याच्या आईने त्यांनी पाठवलेल्या, यासीन यांनी पाठवलेल्या नंबरवर 5 लाख रुपये पाठवून दिले. आणि त्यानंतर 8-15 दिवसानंतर पुन्हा मी विचारलं, म्हणजे आमच्या मिसेसने, मुलाच्या आईने, की तू 5 लाख रुपये काय केले? तर तो सुरुवातीला तो घाबरला. नंतर त्यांनी सांगितलंय, या तिघा जणांनी मिळून मला असं सांगितलं की तुला परमनंट नोकरी लावून देतो, परंतु त्यांनी अजूनपर्यंत एक महिन्यात नोकरी लावून देतो म्हणलं, अजूनपर्यंत नोकरीची ऑर्डर नाही आणि कुठलाच कॉल नाही. नंतर मग महिनाभर वेळ गेल्यानंतर पुन्हा पुन्हा आम्ही विचारलं तर आमच्या मिसेसनी मला आणि माझ्या मुलाला त्या अण्णा सावंत या आरोपी नंबर 1 कडे पाठवलं. आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी आमचे मेहुणे हे संदीप शिंदे सुद्धा माझ्यासोबत होते. आम्ही तिघंजण त्या ठिकाणी गेलेलो असताना त्यांनी त्या ठिकाणी सगळं काहीतरी उलटं सुलटं बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आम्ही त्याला पैसे मागितले तर त्यांनी काय एक थोबाडीतच देईल असं मला म्हणला. हा, असं म्हणल्यानंतर मग त्यांनी थोबाडीत देईल म्हणल्यानंतर आम्ही पण म्हटलं, बाबा तुम्हाला पैसे दे, तुम्ही परत द्या. हा, तुम्ही या मुलाला फसवलंय म्हणलं, तुम्ही आमचे पैसे परत द्या, आम्ही निघून जाऊ. पण त्यांनी ते ऐकलं नाही, ते उलटं सुलटं बोलायला लागला, माझे गुंडाचे संबंध आहेत आणि तुम्ही इथं जामखेडमध्ये राहू शकत नाहीत आणि मला काय करायचं ते करतो, जा पैसे परत. आम्ही तिघा जण मिळून पैसे वाटून घेऊ.
हे जे स्वतः यासीन आणि त्यांचा पुतण्या आहे तो विठ्ठल, या तिघांनी आम्ही पैसे वाटून घेतले असं सांगितलं आणि आम्ही पैसे तुम्हाला मिळणारच नाही असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर आम्ही वेळोवेळी प्रयत्न केले. पोलीस स्टेशनला सर्वसाधारणपणे आम्ही 14/4ला, 14/4/24ला आम्ही त्या ठिकाणी अर्ज घेऊन गेलो. त्या पाटील इन्स्पेक्टर साहेबांनी काही त्या ठिकाणी तो अर्ज घेतला नाही, कर्जतला जा म्हणले. मग कर्जतला आमचे मेवणे, आमचे मिसेस आणि मुलगा आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांना सही दिली. म्हणजे उपविभागीय म्हणजे पोलीस अधिकारी त्यांना त्यांच्याकडून रिसिव्ह घेतली आणि पुन्हा जामखेड पोलीस स्टेशनला आलो. जामखेड पोलीस स्टेशनला आल्यानंतर पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी वेळोवेळी आम्ही प्रयत्न केला. शेवटी SP साहेबाकडे आम्ही आलो. आमच्या मेहुणेसोबत होते हे जे संदीप शिंदे म्हणून, उत्तम शिंदे म्हणून. SP साहेबांनी सुद्धा हे राकेशी ओला आहेत, त्यांनी त्या ठिकाणी PIला सांगितलं की यांचा गुन्हा दाखल करून घ्या. परंतु PIने असं तो पुन्हा महिनाभर लांबवलं. या उद्या, या परवा व आता त्याने कमीत कमी ते लिखाण आहे, ते केसचं लिखाण सर्वसाधारणपणे 10 वेळेस बदललं आणि ते हे चुकलं, मी आता असा करतो, हे बदला, ते बदला, ते बदला, तरी पण त्याच्यामध्ये बऱ्याचशा चुका आमच्या मेवणे संदीप शिंदे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांना समजावून सांगितलं आणि म्हणजे 24 तारखेपर्यंत तुम्ही जर गुन्हा नाही दाखल केला तर आम्ही ठरल्याप्रमाणे 24 तारखेला कलेक्टर ऑफिस अहमदनगर समोर या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आणि कालपर्यंत त्याने आम्ही प्रयत्न केले. दररोज सकाळ माझी सुद्धा सकाळ संध्याकाळ आमची मिसेस, मी, आमचे मेहुणे, हे आमचा हा हे भाचा आहे, आमच्या मेहुण्याचा मुलगा आणि आमचा स्वतःचा मुलगा, दररोज चाकरा मारूनही त्या PI यांनी आणि कोण त्यांचे असिस्टंट आहेत त्याने आमचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करून घेतलेला नाही.